नमस्कार, माझे नाव सार्थिका गणेश टकले, इयत्ता सहावी. शिवरायांचा पाठिंबा म्हणजेच मावळा आणि मी तोच मावळा बोलत आहे. प्रतीपचंद्र लेखेव वर्धीश विष्णुवंदिता शाहुष्णो शिवशैषाय मुद्रा भद्राय राजते. मुजरा माझा शिवाजी राजांना, मुजरा माझा शिवाजी राजांना, तर रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथ्यंग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळ समान, जो तो सूर्याची शान, मराठी माणसाचा धबधबता सन्मान आणि काळीज म्हणजे सह्याद्री शंभूचा अभिमान.
एक वेळेस कट करून घेतोय ना भाषण. बरं, आता एवढं होऊन दे आणि कट करू.
महाराष्ट्र देवघराण्यात त्याचं पहिलं स्थान. जो भगवा समंत आहे, कृपावंत आहे, दैचा बसंत आहे, जिच्या खुशीमध्ये स्वराज्य निर्मितीचं स्वप्न देखणं उद्ध्वस्त झालं, तर राजमाता वीरमाता जिजाऊ साहेब. पण मुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संपन्न भक्त शहाजीराजे भोसले. त्यांचा इतिहास आढळला की डोळ्यातनं पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाहीत ते छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेले स्वराज्य नुसते रक्षण नाही, तर पित्याने निर्माण केलेले स्वराज्य दहा पटीने वाढवले ते संभाजीराजे भोसले. म्हणतात ना, नियमितीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. सोळाव्या शतकामध्ये एक तेजस्वी तारा चमकला, शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, एका वेळी सैनिक सह्याद्रीच्या कडेकोपऱ्याने दुमदुमली. माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीन दलितांचा कैवारी जन्मला, शत्रूंचा शिवनेरी जन्मला, माझा राजा जन्मला, माझा राजा जन्मला. इतिहास घडवणारा आधी कोणी जन्मला नव्हता, ते हिमालयाला पण झुकावे लागले, कारण पुष्प आम्ही शिवरायांना सहन होणार नाही स्वराज्याची फणे साती विधिवंत रक्तात आमच्या आई साहेब, कारण विसरलो नाही आम्ही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूला जर झालं की डोळ्यातले अश्रू आपापच झेलतात आणि जिथे पडती पावले आमची त्याच इतिहासाच्या वाटा मोडणार तर नाहीच, पण वाकणार सुद्धा नाही मराठा. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या स्वातंत्र्याने हे हिंदवी स्वराज्य स्थापन केले.
वन्या तू गप बर का, लय हानी लय.
अहो, त्या गुलामीच्या काळात एक पुरी सौदामिनी कडाडली, तिच्या पोटी एक शिवरायांना मग झिंजक झिंजक जन्मले, शिवछत्रपती होऊन स्वराज्यात पालनहार झाले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते, म्हणूनच तर म्हणायला वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार तुमचे फिटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार तुमचे फिटणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे मिटणार नाही. अशा वीर मातेने घडवलेल्या पुतण्यास कसं असेल हो? कसे असतील ते पुत्र, कसे असतील राजे, कसे असेल ते स्वराज्य. शिवछत्रपती म्हणजे, अहो शिवछत्रपती म्हणजेच मावळ्यातील मेण, शिवछत्रपती म्हणजेच तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजेच मनातील बळ, शिवछत्रपती म्हणजेच मनातील धैर्य, शिवछत्रपती म्हणजेच सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजेच एक व्यक्ती नसून एक विचार. अठरा पगड राज्यातील मावळ्यांना एकत्र घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. बा हिंदवी स्वराज्य स्थापन केले. विजेसारखी तलवार चालून गेला, आपल्या निधड्या छातीवर वार झेलून अख्ख्या हिंदुस्थानाला हलून गेला. मूठभर सैन्यांना घेऊन हजारो सैन्यांना हलून गेला. माझा एक राजा शुभ घडून गेला. बासष्ट किलोची तलवार होती, त्याचे नाव बाजी. दोन हजार शत्रूशी एकटाच झुंजत राहतो, त्याचे नाव तानाजी. शत्रू शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. खऱ्या वाघाला सामर्थ्यातून उभा पाडतो, त्याचं नाव संभाजी. अशा मावळ्यांना घेऊन स्वातंत्र्याचे तोरण बांधतो, त्याचे नाव शिवाजी. शिवराय सांगायला खूप सोपे आहे हो. अहो शिवराय सांगायला खूप सोपे आहे हो. शिवराय ऐकायला खूप सोपे आहे हो. पण शिवरायांना अंगीकारणे खूप अवघड आहे हो. जर शिवराय आचरणात आणतो तर या जगावर या जगावर राज्य करेल हे मात्र नक्की. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला माझा राजा शोभा कसा होता, माझा राजा शोभा कसा होता. मित्रांनो, साडेतीन वर्ष पूर्ण झाली तरी या महाराष्ट्राच्या मातीला शिवरायांची गरज पडते. ही तर फार मोठी शोकांतिका आहे ना. असं वाटतं भले पहाटे उठावं, त्या रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या मनातून अंतःकरणातून माझ्या राजा साथ घालावी, विचारावं, बोलावं की राजा राजा कशी पकडली तुम्ही एवढी मोठी भलाढ्य तलवार. तुमचा हा हातचा मावळा बघा, सध्या चहाचा कप जरी हातात धरायचा नाही तरी हात थरथर कापतात. बघा राजा बघा या महाराष्ट्राची अवस्था काय झाली आहे. राजा तुम्ही स्वराज्य वेड्या राज्य वेड्या होतात ना हो. तुमचा हातचा मावळा बघा कशी पाण्याची तहान बियार पिऊन भागवते. बघा राजा बघा या महाराष्ट्राची अवस्था काय झाली आहे. राजा तुम्ही कशी सांभाळली एवढी मोठी जिजामासाहेबांच्या आड. तुमचा आजचा मावळा काय म्हणतोय, आम्ही दोन, आमचे दोन, आमच्यात होतोय चौकोन, चौकोनातले दोन दार, उरलेल्यांना आधार कोण. बघा राजा बघा या महाराष्ट्राची अवस्था काय झाली आहे. रायगडाच्या भीतीचा मधाचा वास येते. एकतीस डिसेंबर तुमचा मावळा कसं सगळ्यांचं मन जिंकतोय. बघा राजा बघा या महाराष्ट्राची अवस्था काय झाली. महाराज तुम्ही रायगडवर उभारली शिवराष्ट्राची गुढी. महाराज तुम्ही रायगडवर उभारली शिवराष्ट्राची गुढी. तुम्ही जर नसाल तर सडली असती मराठ्यांची मडी. तुम्ही जर नसतात तर सडली असती मराठ्यांची मडी. तुम्हामुळे दिसतो देवघराणे पुढे कळस. तुम्ही जर नसाल तर नसती दिसली अंगणात तुळस. जिजा जिजा शिवरायांना जसे संस्कार जिजाऊ साहेबांनी केले तसे संस्कार आमची माय आमच्यावर करत नाही म्हणून कोणी म्हणतं करा आत्महत्या. पेपरमध्ये नापास झालं करा आत्महत्या, टेन्शन आलं करा आत्महत्या, बायकोने छळलं करा आत्महत्या, नवऱ्याने त्रास दिला करा आत्महत्या. आत्महत्या करा झालंय तरी काय? एका एका कारणावरून मुलं मुली आत्महत्या करतायत. काय आदर्श घेतला आपण शिवरायांचा? शिवरायांवर पण फार संकट आली, पण त्यांच्या मनात विचार आला नाही आत्महत्या करावी. त्यांनी प्रत्येक संकटावर वाटा शोधल्या, मार्ग काढला, म्हणून तसे स्वराज्य स्थापन झाले. प्रत्येकाच्या दरबारात नाचगाणे होत असे, पण माझ्या राजाच्या दरबारात कधी नाचगाणे झाले नाही. म्हणूनच म्हणायसाठी इतिहासाच्या बाणावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या बाणावर रयतेच्या मनावर, या महाराष्ट्राच्या कणाकणावर, या जगावर राज्य करणार राजा म्हणजे शिवछत्रपती. म्हणून असं म्हणायचं वाटते, आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, कधी संपला नाही आणि कधी संपणार नाही माझ्या राजा शिवबाचा दरारा. धन्यवाद. जाता जाता मी एवढीच राज्य घोषणा शिवराय गर्जना करू इच्छिते की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहाधीश्वर महाराज धीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. धन्यवाद.